नमस्कार, Marathi TechSmartमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला scholarship साठी अर्ज कसा करायचा याबद्दल सांगणार आहे. जाणून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, शेअर करा, Subscribe करा. तर आपण सुरू करूया. पहिल्यांदा तुम्हाला ब्राउझरमध्ये जायचं आहे. ब्राउझरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला mahadbt search करायचं आहे. mahadbt search केल्यानंतर तुमच्यासमोर असे सर्च रिझल्ट्स दिसेल. इथे तुम्हाला आपले सरकार DBT दिसत असेल, त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर MahaDBTची वेबसाईट ओपन होईल. इथे तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल न्यू ॲप्लिकंट रजिस्ट्रेशन, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्याजवळ आधार कार्ड असायला हवा. जर तुमच्याकडे आधार कार्ड नसेल तर तुम्ही नोवरती क्लिक करू शकता आणि पुढच्या प्रोसेस करू शकता. परंतु इथे त्यांनी दिलेलं आहे की जर तुम्हाला DBTचं बेनिफिट घ्यायचं असेल तर तुमच्याकडे आधार नंबर आवश्यक आहे. जर तुम्ही आधार कार्डसाठी इनरोलमेंट केला असेल तर तुम्ही येस करू शकता, जर नसेल तर नोवरती क्लिक करू शकता. आणि इथे तुम्हाला ईमेल ID टाकायचा आहे, त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. इथे तुम्हाला ॲप्लिकंट नेममध्ये तुमचं नाव टाकायचं आहे. तुमचं नाव हे मार्कशीटवरती जसं आहे तसंच तुम्हाला एंटर करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ एंटर करायची आहे. त्यानंतर जेंडर सिलेक्ट करा, त्यानंतर ॲड्रेस एंटर करा. ॲड्रेस एंटर केल्यानंतर तुम्हाला स्टेट सिलेक्ट करायचं आहे. स्टेट हे महाराष्ट्र सिलेक्ट करा. त्यानंतर डिस्ट्रिक्ट, तुम्ही कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये राहत आहात ते सिलेक्ट करा. त्यानंतर तालुका सिलेक्ट करा. तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला पिनकोड एंटर करायचा आहे. पिनकोड एंटर केल्यानंतर तुम्हाला एक युजर नेम तयार करायचा आहे. युजर नेम हे 4 ते 15 कॅरेक्टरच्या दरम्यान असलं पाहिजे. यामध्ये तुम्हाला अल्फाबेट्स आणि नंबर्स यूज करायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्ड हा 8 ते 20 कॅरेक्टरपर्यंत असला पाहिजे. यामध्ये तुम्हाला एक अप्पर केस अल्फाबेट असलं पाहिजे, त्याचबरोबर एक लोअर केस अल्फाबेट असलं पाहिजे आणि एक स्पेशल केस कॅरेक्टरही असलं पाहिजे आणि एक नंबरही असला पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला पासवर्ड बनवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आयडेंटिटी प्रूफसाठी इथून डॉक्युमेंट सिलेक्ट करायचे आहे. तुमच्याकडे जर पॅन कार्ड असेल, पासपोर्ट असेल किंवा रेशन कार्ड, वोटर ID असेल तर तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता आणि त्याची इमेज ही तुम्हाला इथून अपलोड करायची. PDF फाईलमध्ये असेल तर 256 KBपेक्षा लहान असायला हवी आणि जर JPG असेल तर ते 5 KB ते 20 KBच्या दरम्यान असायला हवी. ॲड्रेस प्रूफसाठी तुम्ही इलेक्ट्रिसिटी बिल देऊ शकता किंवा बँक स्टेटमेंट, पासबुक देऊ शकता, ड्रायव्हिंग लायसन देऊ शकता. इथे वेगवेगळे डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, त्यातून तुमच्याकडे जे डॉक्युमेंट असेल ते तुम्ही सिलेक्ट करा आणि अपलोड करा. त्यानंतर तुम्हाला बर्थ प्रूफ द्यायचं आहे. 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट देऊ शकता किंवा बर्थ सर्टिफिकेट देऊ शकता, पॅन कार्ड देऊ शकता. त्याचबरोबर गव्हर्नमेंटने जे फोटो ID card दिलेलं आहे तेही देऊ शकता आणि ते सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला ती फाईल इथून अपलोड करायचं आहे. इथे त्यांनी विचारलेलं आहे की तुमचे फादर अलाइव्ह आहेत का? नसतील तर येसवरती क्लिक करा, नसतील तर नोवरती. Is your mother alive असेल तर येसवरती, नसतील तर नोवरती. आणि इथे तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे. फोटोची रुंदी ही 160 पिक्सल असायला हवी आणि उंची ही 200 ते 212 पिक्सल असायला हवी आणि या फोटोची साईज ही 5 ते 20 KBपर्यंत असायला हवी. आणि त्यानंतर तुम्हाला हा कॅप्चा एंटर करायचा आहे आणि हा कॅप्चा एंटर केल्यानंतर तुम्हाला रजिस्टरवरती क्लिक करायचा आहे. ही प्रोसेस जी आहे ज्यांच्याकडे आधार कार्ड नाही आहे यांच्यासाठी आहे आणि ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे ते बॅक टू आधार रजिस्ट्रेशनवरती जाऊ शकतात आणि तिथून ते फॉर्म भरू शकतात. आधार असेल तर येसवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला इथे आधार नंबर एंटर करायचा आहे. इथे रजिस्टर करत असताना तुम्हाला एवढं लक्षात ठेवायचं आहे की तुमच्या आधारला मोबाईल नंबर कनेक्ट असायला हवा. जर तुमच्या मोबाईलला मोबाईल नंबर कनेक्ट नसेल तर तुम्ही इथून आधारसाठी रजिस्ट्रेशन करू शकत नाही. यासाठी दुसरा पर्याय आहे तो म्हणजे बायोमेट्रिक डिव्हाइस. जर तुमच्याकडे बायोमेट्रिक डिव्हाइस असेल तर तुम्ही त्याचा यूज करूनही इथे फॉर्म भरू शकता. परंतु सगळ्यात सोपा पर्याय म्हणजे तुमच्या आधारला मोबाईल नंबर कनेक्ट असणं. आधार कार्ड एंटर केल्यानंतर तुम्हाला ऑथेंटिकेशन टाईप निवडायचा आहे, OTP किंवा बायोमेट्रिक. आधारला मोबाईल नंबर कनेक्ट असेल तर OTP निवडा आणि जर तुमच्याकडे बायोमेट्रिक डिव्हाइस असेल तर बायोमेट्रिक निवडा. त्यानंतर तुम्हाला सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे. OTPवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. OTP enter केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर दाखवेल, तुमचं नाव इंग्लिशमध्ये दाखवेल, मराठीत दाखवेल, जन्मतारीख दाखवेल, तुमचा ॲड्रेस दाखवेल, स्टेट डिस्ट्रिक्ट दाखवेल, तालुका सिलेक्ट केला असेल तर तो दाखवेल, नसेल तर तुम्ही इथे एंटर करू शकता. त्यानंतर तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड तयार करा. त्यानंतर तुम्हाला इथे ईमेल ID enter करायचा आहे आणि ईमेल ID enter केल्यानंतर मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर एंटर करून झाल्यानंतर तुम्हाला हे दोन्ही ईमेल ID आणि मोबाईल नंबर व्हेरीफाय करून घ्यायचे आहेत. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला इथे जो कॅप्चा दिलेला आहे तो एंटर करायचा आहे आणि कॅप्चा एंटर केल्यानंतर रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर सक्सेस म्हणून येईल, your registration saved successfully. त्यानंतर ओकेवरती क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला ॲप्लिकंट लॉग इन here दिसत असेल तर इथे तुम्हाला तुम्ही तयार केलेले युजर नेम एंटर करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुम्ही जो तयार केलेला पासवर्ड आहे तो एंटर करायचा आहे आणि त्यानंतर हा जो कॅप्चा कोड दिलेला आहे तो एंटर करायचा आहे. हे सर्व एंटर करून झाल्यानंतर तुम्हाला लॉग इन हिअरवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे काही दाखवेल. इथे त्यांनी एक स्कीम सजेस्ट केलेली आहे. जर तुम्ही प्रोफाईल कंप्लीट भरली नसेल तर तुम्ही इथे क्लिक करून ती प्रोफाईल कंप्लीट करू शकता. तर इथे त्यांनी नाव एंटर करायला सांगितलेलं आहे. तुमचं जर SSC मार्कशीटवरची जसं नाव आहे ते तुम्हाला एंटर करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पॅरेंट्सचा मोबाईल नंबर द्यायचा आहे आणि तो मोबाईल नंबर दिल्यानंतर तुम्ही मॅरिड आहात की अनमॅरिड आहात हे तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कास्ट सिलेक्ट करायचे आहे. कास्ट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला कास्ट कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. कास्ट कॅटेगरी सिलेक्ट करून झाल्यानंतर तुम्हाला तुमची जी जातीच्या दाखल्यावर कास्ट दिलेली आहे ती तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. ती सिलेक्ट केल्यानंतर त्यांनी विचारलेलं आहे की तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का.
असेल तर येसवरती करा, नसेल तर नोवरती क्लिक करा. येसवरती क्लिक केल्यानंतर त्यांनी इथे विचारलेलं आहे की तुम्ही कास्ट सर्टिफिकेट हे आपले सरकार सेवा पोर्टलवरून काढले आहे का आणि त्याच्यावरती बारकोड आहे का. जर असेल तर येसवरती क्लिक करा, परंतु तुम्ही इथे येसवरती क्लिक करू शकत नाही आहे. इथे त्यांनी दिलेलं आहे की बारकोड जरी असेल तर तुम्ही ते डॉक्युमेंट अपलोड करा. इथे तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट नंबर टाकायचा आहे. जर तुमच्याकडे आपले सरकार पोर्टलचे कास्ट सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला तो बारकोडचा नंबर एंटर करायचा आहे. त्यानंतर इश्यू डिस्ट्रिक्ट इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, ॲप्लिकंट नेम इथे एंटर करायचं आहे आणि कोणत्या ऑथॉरिटीने ते सर्टिफिकेट जारी केलेलं आहे ते तुम्हाला इथून सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ते कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. कास्ट सर्टिफिकेट अपलोड केल्यानंतर तुम्हाला इथे फॅमिली अन्युअल इन्कम एंटर करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट आहे का विचारलेलं आहे. जर असेल तर येसवरती सिलेक्ट करा. आपले सरकार पोर्टलवरून काढले आहे का विचारलेलं आहे. तुम्हाला इथे इन्कम सर्टिफिकेट नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इश्यू ऑथॉरिटी सिलेक्ट करायची आहे. ते इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला इथून सिलेक्ट करायचं आहे. डेट ऑफ इश्यू इथे एंटर करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला डोमिसाईल डिटेल्स विचारले आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्याकडे डोमिसाईल आहे का विचारलेलं आहे. येसवरती क्लिक करा. तुमच्याकडे जे डोमिसाईल आहे ते तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. तुमच्या स्वतःचं असेल तर सेल्फ करा, वडिलांचं असेल तर वडील आणि भावाचं असेल तर भावाचं सिलेक्ट करू शकता आणि बहिणीचं असेल तर सिस्टर सिलेक्ट करू शकता. इथे तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट नंबर टाकायचा आहे, ॲप्लिकंटचं नाव टाकायचं आहे, इश्यू ऑथॉरिटी टाकायची आहे आणि इथून तुम्ही ब्राउज करून अपलोड करू शकता. जे तुमच्याकडे डॉक्युमेंट आहे त्याची साईज ही 15 KB ते 256 KBपर्यंत असायला हवी. त्याच्यावरची जी डेट आहे ते तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. पर्सनल एलिजिबिलिटी डिटेल्स इथे त्यांनी दिलेले आहेत. Are you salaried? जर तुम्ही एखाद्या ठिकाणी काम करत असाल आणि तुम्हाला जर सॅलरी मिळत असेल तर तुम्ही ते येसवरती क्लिक करू शकता आणि जर नसेल तर नोवरती करू शकता. जर तुम्ही अपंग असाल तर तुम्ही इथून डिसेबिलिटी टाईप सिलेक्ट करू शकता. येस असेल तर येसवरती क्लिक करा, नसेल तर नोवरती करा. इथे त्यांनी विचारलेलं आहे की तुमचं अकाउंट हे जनधन युवा अकाउंट किंवा दुसरं एखादं अकाउंट ज्यामध्ये विड्रॉवल लिमिट आहे किंवा डिपॉझिट लिमिट आहे अशा अकाउंटला कनेक्ट आहे का. जर असेल तर येसवरती क्लिक करा आणि नसेल तर नोवरती क्लिक करायचं आहे. ही सर्व इन्फॉर्मेशन भरून झाल्यानंतर तुम्हाला सेवरती क्लिक करायचं आहे. सेवरती केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा ॲड्रेस एंटर करायचा आहे. ॲड्रेस हा आधारवरती जो असेल तो इथे वरती दाखवेलच. त्याचबरोबर जे मिसिंग आहे ते तुम्हाला इथे भरायचं आहे. इथे तुम्हाला तालुक्याचं नाव एंटर करायचं आहे. त्यानंतर तुमच्या गावाचं नाव एंटर करा. तुमचा सध्याचा ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस सेम आहे का इथे त्यांनी विचारलेलं आहे. तर असेल तर येसवरती क्लिक करा. येसवरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो वरती ॲड्रेस भरलेला आहे तो ॲड्रेस तुम्हाला इथे डायरेक्ट दाखवेल. त्यानंतर तुम्हाला सेवरती क्लिक करायचं आहे. सेवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अदर इन्फॉर्मेशन द्यायची आहे. इथे त्यांनी विचारलेलं आहे की is father alive, तुम्हाला असतील तर येसवरती क्लिक करायचं आहे. मदर अलाइव्ह तर असतील वरती येस करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे त्यांची माहिती द्यायची आहे. त्या वडिलांचं पूर्ण नाव एंटर करायचं आहे. त्यानंतर ते काय करत आहेत ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. त्यानंतर ते सॅलरी मिळवतात का ते निवडायचं आहे. असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर आईचं पूर्ण नाव एंटर करायचं आहे. आई काय करत आहे ते तुम्हाला इथे निवडायचं आहे.
जर हाऊसवाईफ असेल तर तुम्ही हाऊसवाईफ सिलेक्ट करू शकता. त्यानंतर ती सॅलरी मिळवते का ते दिल्यानंतर नोवरती क्लिक करायचं आहे. हे माहिती भरल्यानंतर तुम्हाला सेव्हवरती क्लिक करायचं आहे. सेव्हवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे ॲडमिशन इयर, करंट कोर्स तुम्हाला विचारेल. तर तुम्हाला सध्याचं ॲडमिशन इयर, तुम्ही कोणत्या साली कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. जर तुम्ही 2017ला घेतलं असेल तर 17 सिलेक्ट करा, 2018ला कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं असेल तर 2018 सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्हाला ते इन्स्टिट्यूट कोणत्या स्टेटमध्ये आहे ते सिलेक्ट करायचं आहे. महाराष्ट्रामध्ये असेल तर महाराष्ट्र सिलेक्ट करा. त्यानंतर इन्स्टिट्यूट डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. इन्स्टिट्यूटचा जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इन्स्टिट्यूटचा तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर क्वालिफिकेशन लेवल, तुम्ही कोणत्या कोर्ससाठी ॲडमिशन घेतलेलं आहे ते तुम्ही इथून निवडू शकता. ते निवडल्यानंतर तुम्हाला स्ट्रीम निवडायची आहे. स्ट्रीम ही कोणती आहे ते इथून निवडा आणि त्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या कॉलेजचं नाव निवडायचं आहे. तुमच्या कॉलेजचं नाव इथे तुम्हाला दिसेल. त्यानंतर तुम्हाला कोर्स नेम निवडायचा आहे आणि सध्या कितव्या वर्षाला तुम्ही शिकत आहात हे तुम्हाला इथून निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कंप्लीट केलेलं आहे किंवा चालू आहे हे इथून तुम्हाला निवडायचं आहे. युनिव्हर्सिटी कोणती आहे ते निवडायचं आहे. कोर्स टाईप कोणता आहे ते निवडायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही ज्या कोर्सला अप्लाय केलेला आहे तो कोर्स प्रोफेशनल आहे की नॉन प्रोफेशनल आहे हे निवडायचं आहे. इथे त्यांनी दिलेलं आहे की तुम्ही ॲडमिशन हे रिझर्व्ह कॅटेगरीतून घेतलेलं आहे की जनरलमधून घेतलेलं आहे, तर ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्ही किती वर्षाचा गॅप घेतला आहे हे तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. जर तुम्ही एज्युकेशनमध्ये गॅप घेतलेला असेल तर तुम्ही इथे एंटर करू शकता. मोड तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तुम्ही जर रेग्युलर ॲडमिशन घेतला असेल तर रेग्युलर सिलेक्ट करा आणि डिस्टन्स म्हणजे पार्ट टाईम घेतला असेल तर तुम्ही इथून डिस्टन्स सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुम्हाला सेवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे पास्ट क्वालिफिकेशन सिलेक्ट करायचं आहे. क्वालिफिकेशन लेवल तुम्हाला इथून तुमची जी असेल ती सिलेक्ट करा, स्ट्रीम सिलेक्ट करा. त्यानंतर इन्स्टिट्यूट डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे, तालुका सिलेक्ट करा. त्यानंतर कॉलेजचं नाव सिलेक्ट करा, कोर्स सिलेक्ट करा. त्यानंतर युनिव्हर्सिटी कोणती होती ते सिलेक्ट करा आणि रेग्युलर होता की पार्ट टाईम होता ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर ॲडमिशन इयर कोणतं होतं ते सिलेक्ट करायचं आहे, पासिंग इयर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला रिझल्ट सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथे तुमची पर्सेंटेज एंटर करायचं आहे आणि किती अटेम्प्टमध्ये तुम्ही ते पास केलं ते तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं मार्कशीट अपलोड करायचं आहे. जर तुमचा क्वालिफिकेशनमध्ये गॅप असेल तर तुम्ही येस करू शकता. येसवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला गॅप सर्टिफिकेट अपलोड करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला सेव्हवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हॉस्टेल डिटेल्स भरायचे आहेत. जर तुम्ही हॉस्टेलला ॲडमिशन घेतलेलं असेल तर तुम्ही इथून हॉस्टेलची इन्फॉर्मेशन देऊ शकता. तुम्हाला स्टेट सिलेक्ट करायचं आहे, डिस्ट्रिक्ट, तालुका सिलेक्ट करायचा आहे, हॉस्टेल टाईप सिलेक्ट करायचा आहे, हॉस्टेलचं नाव एंटर करायचं आहे, त्यानंतर ॲड्रेस एंटर करायचा आहे, त्यानंतर हॉस्टेलचा पिनकोड एंटर करायचा आहे, त्यानंतर ॲडमिशन डेट एंटर करायचे आहे, मेस अवेलेबल आहे का ते एंटर करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला रेंट किती आहे ते एंटर करायचं आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला हॉस्टेलचं सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. ही सर्व इन्फॉर्मेशन भरून झाल्यानंतर तुम्हाला सेव्हवरती क्लिक करायचं आहे. ही सर्व इन्फॉर्मेशन भरून झाल्यानंतर तुमची प्रोफाईल कंप्लीट होईल आणि तुम्ही होममध्ये जायचं आहे. प्रोफाईल कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला ऑल स्कीममध्ये जायचं आहे. ऑल स्कीममध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमचं जे डिपार्टमेंट आहे ते निवडायचं आहे. जर तुम्ही SCमध्ये असाल तर तुम्हाला सोशल जस्टिस डिपार्टमेंट निवडायचं आहे. आणि जर तुम्ही आदिवासी जमातीतील असाल तर तुम्हाला ट्रायबल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट निवडायचं आहे. आणि जर तुम्ही VJNT OBC SBCमध्ये मोडत असाल तर तुम्हाला VJNT OBC department select करायचं आहे. आणि जर तुम्ही हायर एज्युकेशनला ॲडमिशन घेतला असेल तर ते निवडा, मेडिकलला घेतला असेल तर ते निवडू शकता आणि टेक्निकल एज्युकेशनला घेतला असेल तर तेही निवडू शकता. परंतु तुम्ही जर कास्टमध्ये असाल तर तुम्हाला फक्त हे खालचे तीनच तुम्ही निवडू शकता. डिपार्टमेंट निवडल्यानंतर तुम्हाला स्कीम निवडायची आहे. स्कीम ही post matric scholarship for OBC student, tuition fee exception यातील तुम्हाला जी लागू होत असेल ती निवडायची आहे. जर तुम्ही OBCमध्ये असाल आणि तुमचं वार्षिक उत्पन्न हे 1 लाखापेक्षा कमी असेल तर तुम्ही पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिपसाठी अप्लिकेशन करू शकता. त्यानंतर तुम्हाला त्याची माहिती हवी असेल तर तुम्ही PDF download करून घ्या आणि अप्लाय करण्यासाठी तुम्ही याच्या अप्लायवरती क्लिक करायचं आहे. आणि अप्लायवरती क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म दाखवेल आणि तुम्हाला डायरेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही स्कॉलरशिपसाठी अर्ज करू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या खाली एक सबस्क्राईबचं लाल बटन दिसत असेल तर ते दाबा. ते बटन दाबल्यानंतर तुम्हाला लगेच एक बेल आयकॉन दिसेल, तर ते बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.